अखेर सर्वच अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी. तर अंगणवाडी सेविकांवर मोठी जबाबदारी, भविष्य घडविण्याची जबाबदारी अंगणवाडी शिक्षिकांवर. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. समाजातील लहान लहान बालकांवर चांगले शिक्षण, संस्कार, त्यांच्या पोषणाची महत्त्वपूर्ण जबाबदारी या अंगणवाडी सेविकांकडे आहे. हीच मुले आपल्या देशाचे उद्याचे भविष्य असून ते घडविण्यासाठी महत्त्वपूर्ण जबाबदारी अंगणवाडी शिक्षिका व सेविकांची आहे, असे प्रतिपादन माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केले आहे. भुजबळ यांच्या हस्ते तालुक्यातील नियुक्त अंगणवाडी शिक्षिका व सेविकांच्या नियुक्तपत्रांचे वाटप करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, मुख्याधिकारी तुषार आहेर, नायब तहसीलदार पंकज मगर, गटविकास अधिकारी संदीप वायाळ, कृषी अधिकारी शुभम बेरड, सहाय्यक गटविकास अधिकारी सुरेश पाटेकर, बालविकास प्रकल्प अधिकारी वंदना शिंपी, गटशिक्षण अधिकारी संजय कुसाळकर, विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, शहराध्यक्ष दीपक लोणारी, सचिन कळमकर, मकरंद सोनवणे, भगवान ठोंबरे, देविदास निकम आदी उपस्थित होते. शिक्षणाच्या या कार्यापासून कुठलाही बालक सोयीसुविधांपासून वंचित राहणार नाही, यासाठी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी असताना सुमारे 36 कोटी रुपये खर्चून जिल्ह्यातील शेकडो अंगणवाड्यांच्या इमारती बांधण्यात आल्या. बालकांना चांगले शिक्षण, संस्कार आणि पोषण देण्याची जबाबदारी शिक्षिका व सेविकांची असल्याने नव्याने शासनाच्या वेळेत दखल झालेल्या शिक्षिका व सेविकांनी योग्यरित्या पार पाडावी, अशा सूचना देखील त्यांनी केल्या आहेत. प्रशासकीय संकुलाची कामाची पाहणी. भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून येवला शहरात भव्यदिव्य प्रशासकीय संकुल उभारण्यात आले आहे. या प्रशासकीय संकुलातील सर्व शासकीय कार्यालये आणि या परिसरातील भुजबळ यांची पाहणी केली. या प्रशासकीय संकुल परिसरात नियमित देखभाल दुरुस्ती करत स्वच्छता ठेवण्यात यावी, तसेच प्रशासकीय संकुलाच्या व्हिलेज स्वरूपाच्या रचनेत कुठलेही बदल करू नये, या ठिकाणी नाविन्यपूर्ण संकल्पना राबविण्यात याव्यात, अशा सूचना देखील संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. दरम्यान नगरपालिकेच्या नूतन अद्ययावत अग्निशामक वाहनाचे भुजबळ यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी त्यांनी मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्याकडून वाहनाची माहिती घेतली.